नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर माझे अठराशे सबस्क्रायबर झाले, तर त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. तुमचं असंच मला सपोर्ट असू द्या. पहा, आज सेशनमध्ये आपण काही जे शब्दांचं आपलं पहिल्यापासून जे कन्फ्युजन आहे ते निघून जाणार आहे. बघा, टायटल काय दिले, या शब्दांनीच इंग्रजी वाक्य परिपूर्ण होतात. जसे की बघा, I, we, you, he, she, it, they, हे तुम्हाला माहिती आहे याचा वापर कसा करायचा आहे, राईट? हे सब्जेक्ट आहे. मी ह्या आधीच्या सेशनमध्ये ह्यांचा वापर शिकवलेला आहे. आता ह्या सेशनमध्ये बघा, इथं माय आणि mine, our, ours, your, yours, his, her, hers, its, their आणि देअर्स. ह्याच्यामध्ये माय आणि माइनचा खूप मोठा डिफरन्स आहे. काय खूप मोठा डिफरन्स आहे, त्यांचा वापरही वेगवेगळा आहे. पण आपलं काय कन्फ्युजन असतं की माय म्हणलं की मायनस, असं नाही होत, राईट? दोन्हींचा वापर वेगळा आहे, दोन्हींची रचना वेगळी आहे. हा लक्षात, आपलं नेहमी कन्फ्युजन ह्याच्यातच होतं काय की आपण जर त्याचा प्रॉपर पद्धतीने वापर जर करू नाही शकलो तर आपली वाक्यरचना चुकते आणि आपण बोलताना पण चुकतो आणि जे बोलतो आणि समोरच्याला जो मेसेज द्यायचा आहे तो आपला मेसेज चुकीचा जातो. बघा, माय म्हणलं तर काय, माझं. बघा, आणि माय म्हणजे पण माझं. काय फरक असेल दोन्हींमध्ये? काय फरक असेल? यांना काय म्हणतात? पॉझेसिव्ह फॉर्म, म्हणजे पॉझेसिव्ह केस म्हणजे तृतीय विभक्ती, राईट? खूप फरक आहे बघा, खूप फरक आहे. माय आणि माइन, आवर आणि आवर्स, ह्या दोन्हींमध्ये खूप फरक आहे. बघा, आधी तुम्हाला एक लाईन लिहून दाखवतो, लक्षात ठेवा, लिहून घ्या, खूप महत्वाचा टॉपिक आहे. माय, नंतर आहे तुमचं काय, आवर, नंतर आहे युअर, नंतर आहे हर, नंतर आहे तुमचं देअर. ही काय तुमची विशेषण आहेत. काय हे काय तुमची विशेषण आहेत. ह्यांच्या पूर्वी तुम्हाला एक नाम घ्यावं लागतं, सॉरी ह्यांच्यानंतर तुम्हाला काय एक नाम घ्यावं लागतं. बघा, जसे की माय कार, कार हे काय झालं तुमचं एक नाऊन झालं, बरोबर. Your home हे काय तुमचं विशेषण आहे आणि हे तुमचं काय नाऊन आहे. आलं लक्षात? हा फरक आहे. आता जसं की बघा, तुम्हाला एक्झाम्पल देतो. This is my car, okay, that is that is my book. Okay, तुम्ही असंही म्हणू शकता. बघा, त्याला तुम्ही सब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता ह्यांना, our, your, हर आणि देअर. ह्याच्या पुढे तुम्ही एखादं नाऊन घेतलं आणि त्याला तुम्ही ॲज अ सब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता. जसं की बघा, my book is on the table, म्हणजे माझं पुस्तक कुठं आहे? टेबलवर आहे. तुम्ही आता इथं आवर वापरलं, our books are on the table, your book is on the table. Singular असेल तर इज वापरा. ओके, आता देअर कोणासाठी वापरलं जातं? अनेक वचन there. Okay, बघा, their books are on the table. आलं लक्षात? बघा, my, our, your, her, their हे काय तुमची विशेषण आहेत, हे शब्द विशेषण आहेत आणि ह्यांचा उपयोग नामपूर्वी केला जातो. जसे की बघा, आता इथं काय आलं, home, car, book, table, sorry book, ही काय तुमची नाऊन आहेत, लक्षात ठेवायचं. आता त्याच्यानंतर येऊ आपण माइन, आवर्स आणि युअर्स. बघा, खूप फरक आहे, तुम्हाला सगळ्यांचा अर्थ सांगतो मी. माय म्हणजे माझं, माझा, माझी, माझी. ओके, आवर आणि आवर्स सेम अर्थ आहे दोन्हींचा, पण वापर वेगवेगळा आहे. आमचं, आमचा, आमची. आता युअरचं दोन अर्थ होतात, एक तुझा, तुझी, तुझे आणि तुमचं, तुमचा, तुमची. हिचा अर्थ आहे त्याचं, त्याचे, त्याचा. हर आणि हर्स सेम मिनिंग आहे, तिचा, तिची, तिचे. इट्स त्याचे, पण कसं अं, निर्जीव असताना. नंतर आहे देर आणि देर्स, म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. आता ह्यांचा वापर तुम्हाला सांगितला, आता ह्यांचा वापर सांगतो. बघा, माइन, नंतर आहे तुमचं आवर्स, नंतर आहे युअर्स, नंतर आहे तुमचं काय हर्स आणि देर्स. आता बघा, ही काय होती तुमची विशेषण होती, कुठली? माय, our, your, हर आणि देअर. ही काय तुमची विशेषण आहेत. ह्याच्या नंतर तुम्ही काय घेतलं, एक नाम, म्हणजे नामापूर्वी तुम्ही वापरले काही विशेषण आहेत. पण यावेळेस तुम्ही mine, ours, yours, hers, theirs ही शब्द सर्वनाम आहेत. काय सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन आहेत. बघा, तुम्हाला ह्यांच्यानंतरचं जे तुम्हाला आहे ना, बघा, ह्यांचा उपयोग क्रियापदानंतर किंवा क्वचितच ऑफ नंतर केला जातो. जसे की बघा, आधीच्या वाक्यामध्ये काय फरक होता बघा, this is my car, आलं लक्षात? आता this car is mine, आलं लक्षात? This car is mine म्हणजे ही माझीच गाडी आहे. आता इथं काय होतं की ही माझी गाडी आहे, पण पूर्णपणे तुम्ही हक्क सांगत नाही, हे की नाही, बरोबर? पण this car is mine म्हणलं तर शंभर टक्के ती कार तुमचीच आहे असा त्याचा अर्थ होतो. नंतर बघा, that book is That book is mine. Okay, आता काय वेळेला काय होतं की तुम्हाला ह्याचा वापर ऑफ नंतर पण केला जातो. म्हणजे जसं की बघा, for example, Rahul is a trustworthy friend of mine. म्हणजे काय की राहुल काय की एक माझा विश्वास करण्यासारखाच एक मित्र आहे. ओके, म्हणजे काय, ऑफ नंतर तुम्ही माइन वापरले, पण माइन, आवर्स, युअर्स, हर्स आणि देअर्स ही काय तुमची सर्वनाम आहे. म्हणजेच काय, जसे की सर्वनाम बघा ना आपण I, we, you, he, she, it हे काय तुमची सर्वनाम आहे, त्याच पद्धतीने तुम्ही त्यांचा वापर करू शकता. ओके, हे लक्षात आलं तुमच्या? ह्याच्यामध्ये काय डाऊट? पहिलं जे तुम्हाला सांगितलं होतं हे हे तुमचे काय विशेषण, म्हणजे त्यांच्यानंतर तुम्हाला नाम कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. माइन, आवर्स, युअर्स ह्याच्यानंतर तुम्हाला नाम घ्यायचं नाही. सिंपल एकदम. ओके, आता ह्याच्यामध्ये राहिला कन्सेप्ट तो तुमचा हिज आणि इट्स. बघा ह्याच्यामध्ये आपलं नेहमी असंच कन्फ्युजन होत असतं आणि आपल्या वाक्यरचना चुकत असतात. आता हिज म्हणलं तर बघा, हिज ही काय षष्ठी विभक्तीची दोन रूपे आहेत, सॉरी दोन रूपे नाहीत. बघा इथं माईचं दुसरे रूप झाले माई, आवरचं दुसरं रूप झाले आवर्स, युअरचं झाले युअर्स. आता हिजचं इथं आहे का दुसरं रूप? नाही. ओके, त्याला तुम्ही कसंही वापरू शकता. This is his book. Okay, this is his book, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता this book is his. दोन्ही करेक्ट आहे, लक्षात ठेवा. हे एकमेव असं आहे की त्याला तुम्ही त्याची दोन रूपे नाहीत, त्याला दोन्ही पद्धतीने तुम्ही असंच वापरू शकता. आता इथं जे इट आहे बघा, लक्षात ठेवा, हे इट्स म्हणजे ॲपोस्ट्रॉफी it's नाही. ओके, लक्षात ठेवा. इथं काही जण काय करतात, ॲपोस्ट्रॉफी एस देतात, ते चुकीचं आहे, कम्प्लिटली रॉंग आहे. हे इट्स हे वेगळं आहे, हे इटची तृतीय हे आहे, काय म्हणतात त्याला, तृतीय विभक्ती आहे. ओके, म्हणजे पॉझिटिव्ह केस आहे. बघा यांचा अर्थ सांगितलं, एक्झाम्पल सांगितले, दोन्ही मला फरक सांगितले. लक्षात ठेवा, या कॉमन चुका तुमच्या होऊ द्यायच्या नाहीत वाक्यरचना बनवताना. मी काही एक्झाम्पल्स घेतले थोडे, कारण की लेक्चर खूप लेंदी होतं. ओके, बघा तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण वाटलं तर याच्या मी वाक्यरचना तुम्हाला सोडवून दे. ओके, भरपूर याचे एक पाच सहा वाक्यरचना आणि यांच्या सगळ्यांच्या पाच पाच वाक्यरचना असं त्याच्यावर एक सेशन घेईन. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.